बघा तर इथं मम्मी लिपस्टिक लावत होती आणि मी इथं पहिलेच आवरून बसली होती. आणि इथं मम्मी कानातल्या घालत होती, घात ते एका साईडच्या घातल्या, आता दुसऱ्या साईडच्या घालत होती.
हे बघा आता मी केस सोडते, केस करायला. दिदू माझा व्हिडिओ शूट करत होती आणि तेल लावलं होते केसांना, तर बघा केस केवढसे दिसतात. आणि मी क्लिप शोधत होते, क्लिप दीदीने दिलं मला फायनली आणि क्लिप लावले मी. आणि मग त्याच्यानंतर मग काजळ लावायचं होतं, दीदीला म्हटलं हे बघा दीदी बघा कसे शूट करते.
<laughs>
आणि आता फायनली आता काजळ बघा दीदी
मी आक्कड बक्कड बंबे करत होती, कोणची काजळ लावायची ती, मग ती काजळ चूज केली, म्हणजे आक्कड बक्कड.
लॅक्मेची. हे बघा मी डोळ्यात काजळ लावते. तर फायनली दोन्ही डोळ्यांना काजळ लावले. हे बघा इथं पण लावते, या डोळ्याला पण थोडं थोडंच लावत होते. काही कुठं जायचं नव्हतं मला, म्हणजे जायचं होतं पण लय बाहेर कुठं नाही. बघा दीदी बघा,
मी मी म्हणत होते की मी लावलीच पहिले काजळ आणि इथं मम्मी नेल पॉलिश लावत होती आणि मी म्हणते की मी पहिलेच लावली दोन्ही हाताला नेल पॉलिश. बघा दाखवली, इथं पिंक होती आणि तिथं ग्रीन होती.
हे बघा दीदीचं सगळं दीदी सारखं मध्ये लुडबुड लुडबुड असतं दीदीचं. हे बघा मी काही नाही आवरलं, सिंपल आवरले होते. आणि रोज माझं एवढंच असतं, दुसरं काही नसतं. क्रीम पावडर, लिपस्टिक आणि काजळ एवढंच असतं, चार वस्तू असतात माझ्या.
आणि बाकीचं दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघा आम्ही कुठं गेलो होतो.